मी आज वडाचं मनोगत ही कविता सादर करणार आहे. मी किती आहे महान, मी किती आहे महान, वट सावित्रीला पुनवेला देतात मला मान. वट सावित्री पुनवेला देतात मला मान, मी किती आहे महान. दाढी वाढून धरलं एक स्थान, धा दाढी वाढून धरलं एक स्थान, त्याच एक उदाहरण त्याचं एक उदाहरण देतो छान, त्याचं एक उदाहरण देतो छान. पती वडीलधारे सासू सासऱ्याचा मान, पती वडीलधारे सासू सासऱ्याचा मान, पूजेचं ताट घेऊन झुकतात माझ्यापुढे मान. पती प पती वडीलधारे सासू सासऱ्याचा मान, पूजेचा ताट घेऊन पूजेचं ताट घेऊन झुकतात माझ्यापुढे मान. मी कितीही आहे महान, मी किती आहे महान, वटसावित्रीला पुनवेला, वटसावित्री पुनवेला देतात मला मान. यमाच्या तावडीतून सोडवलं नवरा सावित्रीने, यमाच्या तावडीतून सोडवला सोडवला नवरा सावित्रीने, तेथेच तिचेच प्रतीक घेऊन येतात माझ्याकडे लीनतेने, तिचेच प्रतीक घेऊन येतात माझ्याकडे लीनतेने. मी किती आहे महान, वट सावित्री पुनवेला देतात मला मान. वट पौर्णिमेला पुजतात मला, वट पौर्णिमेला पूजतात मला, दीर्घ आयुष्याची मनोकामना. वट सावित्रीला वट वटपौर्णिमेला पुजतात मला, दीर्घ आयुष्याची मनोकामना. सांगतात मला मी किती आहे महान, वटसावित्री पुनवेला देतात मला मान. मी ही खुश होऊन मी ही खुश होऊन आशीर्वाद देतो सर्वजणीला, मीही खुश होऊन आशीर्वाद देतो सर्वजणीला. मी एक आहे वटवृक्ष, मी एक आहे वटवृक्ष, देतो मीच एक माझी साक्ष. मी एक आहे वटवृक्ष, देतो मीच एक माझी साक्ष.
बांधून टाकतात साऱ्या जणी, मला बांधून टाकतात साऱ्या जणी जणी देऊन टाक टाकावं लागतो, देऊन टाकावं लागतो सात जन्माचा आशीर्वाद म्हणे. देऊन टाकावा लागतो सात जन्माचा आशीर्वाद म्हणे. मी किती आहे महान, वटसावित्री पुनवेला देतात मला मान. वटसावित्री पुनवेला देतात मला मान.